आता मी काय करणार आहे, माझ्या हातात काही गोष्टी माहिती तुम्हाला?
नाही.
काय करू?
एक्स.
एक्स लिहिणार. ओके, आता मी याच्यामध्ये ह्या चार गोष्टी टाकणार. आता काय केलं बरं मी?
बेरीज.
बेरीज केली. मिळवल्या म्हणजे काय केलं? बेरीज. म्हणून प्लस. आणि किती टाकले?
4.
4. एक्स अधिक 4. आपल्याला गोष्टी माहित नव्हत्या म्हणून एक्स त्याच्यामध्ये 4 मिळवले, बरोबर. आता हे किती झाले बघूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. किती झाले ते?
11.
टोटल झाल्या 11. सगळ्या काही गोष्टी होत्या त्याच्यामध्ये 4 मिळवल्या तर त्या झाल्या 11. तर माझ्या हातात किती होत्या, ह्या हातात किती होत्या हे काढण्यासाठी काय करावं लागेल?
वजाबाकी.
याच्यातल्या त्या 4 काढून टाकावं लागते. याच्यातल्या आपण ज्या मिळवल्या होत्या त्या काय करावं लागते? 4 काढून टाकावं लागते. मी ह्या 4 काढून टाकल्या म्हणजे इथे मी काय करणार, हे 4 काढून टाकणार. कळतंय? आता आपण मोजूया किती उरले. 1 2 3 4 5 6 7. किती उरले?
7.
लक्षात येतंय? ह्या एकची किंमत आपल्याला मिळाली इथे 7. म्हणजे माझ्या हातात आधी किती होते हे लक्षात आलं? 7. क्लिअर? एखादी गोष्ट काढणे म्हणजे काय?
वजाबाकी.
वजाबाकी करणे. आणि त्याच्यामध्ये टाकणे म्हणजे बेरीज करणे.
बेरीज.
आणि जी गोष्ट माहित नाही त्याच्याबद्दल काय घेत असतो आपण?
एक्स.
एक्स घेत असतो. अगदी बरोबर.